नमस्कार माझ्या सर्व लाडक्या ताईंनो, मी sarita waghmare पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. ताईंनो, मी आधी जो व्हिडिओ टाकला की अंगणवाडीची काय परिस्थिती आहे आणि आपले उपमुख्यमंत्री याविषयी काय बोलले, त्या व्हिडिओला तुम्ही सर्वांनी खूप सारा भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल माझ्या सर्व बहिणींचे खूप खूप आभार. तर आज एक ज्या काही नवीन बहिणी इच्छुक असतील अंगणवाडीमध्ये नोकरी करण्यासाठी त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे की अंगणवाडी मदतनीस भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर नेमकं कोणत्या तालुक्यात तुम्ही अर्ज करू शकता हे पहा. मैत्रिणींनो, आता सध्या आष्टी तालुक्यामध्ये अंगणवाडी मदतनीस भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि अर्ज कसा करायचा हे तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि इच्छुक असाल तर तसा अर्ज करा. तर चला सुरुवात करूया. शासनाच्या महिला व बालकल्याण विभागाच्या आदेशानंतर आष्टी तालुक्यातील अंगणवाडी मदतनीस भरती प्रक्रियेचा मार्ग प्रशस्त झाला आहे. तालुक्यातील एकशे सत्तावीस ठिकाणी रिक्त असलेल्या मदतनीस पदे भरण्याच्या प्रक्रियेस सुरुवात झाली असल्याची माहिती बालविकास प्रकल्प अधिकारी अंजली वाघमारे यांनी दिली. मैत्रिणींनो, तुम्ही कमेंटमध्ये विचारत असता की आमच्या तालुक्यामध्ये कधी निघणार जागा, आमच्या जिल्ह्यामध्ये कधी निघणार, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्येच आता भ- मदतनीस भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. त्या बाबतीत तसा जी आर आलेला आहे. तर तुम्ही इच्छुक असाल तर या व्हिडिओतील जे निवडीकरता कागदपत्र लागणार आहे अर्ज भरण्याकरता ते तुम्ही तयार ठेवा आणि तुमच्या तालुक्यात किंवा जिल्ह्यात जेव्हा अर्ज निघतील ग्रामीण किंवा नागरीचे तेव्हा मदतनीस पदासाठी अर्ज भरू शकता. आष्टी तालुक्यातील चौऱ्याहत्तर ग्रामपंचायत हद्दीतील एकोणऐंशी महसुली गावामध्ये एकशे सत्तावीस अंगणवाड्यांमध्ये रिक्त असलेल्या मदतनीसांच्या जागांची भरती प्रक्रिया सुरू झाली असून यासाठी भरती प्रक्रियेचे वेळापत्रक आष्टी येथील एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प कार्यालयाने शुक्रवारी तारीख सव्वीस रोजी प्रसिद्ध केलेले आहे. सोमवारी तारीख एकोणतीस जुलैपासून अर्ज स्वीकारण्यास सुरुवात होणार असून अर्ज स्वीकारण्याचा अंतिम दिनांक बुधवार सात ऑगस्ट हा आहे, असे महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी श्रीमती वाघमारे यांनी सांगितले. अंगणवाडी मदतनीस पदाकरिता शैक्षणिक आवश्यक शैक्षणिक पात्रता सदरील भरतीचा अर्ज करण्यासाठी उमेदवार मान्यताप्राप्त बोर्डातून बारावी पास असावा, पदवीधर तसेच पदव्युत्तर पदवीधर, बी एड डी एड आणि सोबत M S C I T केलेले उमेदवार देखील या भरतीचा अर्ज करण्यासाठी पात्र असणार आहेत. तर कमीत कमी शैक्षणिक पात्रता बारावी आहे मैत्रिणींनो, आणि बारावीच्या वरती तुम्ही जास्तीत जास्त कितीही शिकलेले असू शकता. तर जे जास्त शिकलेले असतील त्यांचा अंगणवाडी मदतनीस पदासाठी निवड होणार आहे. आणि वय वर्ष अठरा ते पस्तीस वयोगटातील महिला उमेदवार अर्ज करण्यासाठी पात्र आहेत.
सदरील भरतीसाठी सर्व पात्र व इच्छुक उमेदवारांनी ऑफलाईन पद्धतीने आपले अर्ज करायचे आहेत. उमेदवारांनी आपला अर्ज व अर्जासोबत सर्व आवश्यक कागदपत्रे जोडून सात ऑगस्टच्या आत बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय आष्टी येथे द्यावयाचे आहेत. आता आवश्यक असलेली कागदपत्रे कोणती लागणार ते पाहूया. अंगणवाडी मदतनीस या पदासाठी अर्ज करताना पासपोर्ट साईजचा फोटो, आधार कार्ड किंवा पासपोर्ट किंवा मतदान कार्ड ओळखीचा पुरावा म्हणून लागणार आहे. तसेच रहिवासी दाखला लागणार आहे, उमेदवाराची अर्जावर स्वाक्षरी, तसेच उमेदवाराचा शाळा सोडल्याचा दाखला म्हणजेच टी सी लागणार आहे. शैक्षणिक कागदपत्रे जे असतील किंवा तुम्हाला काही अनुभव असतील ते कागदपत्र त्याला जोडायचे आहे. तसेच जातीचा दाखला जोडायचा आहे म्हणजेच कास्ट सर्टिफिकेट. तसेच तुम्ही इतर प्रवर्गातील असाल तर नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट जोडायचं आहे आणि महाराष्ट्र राज्यात रहिवासी असल्याबाबत डोमिसियल सर्टिफिकेट जोडायचं आहे. तसेच तुम्हाला M S C I T किंवा इतर प्रमाणपत्रे आवश्यक असल्यास ते लावता येतील. अनुभव असल्यास संबंधित प्रमाणपत्र लावता येणार. तर मैत्रिणींनो, तुम्हाला दिलेल्या वेळेत हा अर्ज महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय आष्टी येथे लवकरात लवकर पोहोचून द्यायचा आहे ठरलेल्या तारखेमध्ये. तर सदर कागदपत्र तुमच्याकडे तयार नसेल तर लवकर तयार करा, जुळवाजुळव करा कागदपत्रांची आणि लवकर अर्ज भरून सबमिट करा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेलाच असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया उद्या महत्त्वाच्या विषयासह संध्याकाळी सात वाजता याच चॅनलवर. तर तोपर्यंत सर्वांना खूप खूप धन्यवाद.